श्री स्वामी समर्थ. तीन गोष्टी खरोखरच दुर्मिळ आहेत आणि त्या देवाच्या कृपेमुळेच मिळतात. त्या म्हणजे एक. मानवी जन्म, दोन. मुक्तीची आकांक्षा आणि तीन. परिपूर्ण ऋषी, गुरू यांचे रक्षण करणे. श्री दत्त गुरू तिसऱ्याचे प्रतिनिधित्व करतात, गुरु प्रधान, जो आपल्याला जन्म, मृत्यू, पुनर्जन्म या चक्रातून मुक्त करतो. विविध स्तरांवरील गुरू. आध्यात्मिक गुरू हे एका स्वैच्छिक शिक्षण गुरु तत्वाचे प्रकटीकरण आहेत, ज्याला प्राचीन भारतीय ज्ञानात दत्तात्रेय म्हणून संबोधले जाते. श्री दत्तात्रेय हे विश्वातील महागुरू किंवा सर्वोच्च गुरु तत्व आहेत, ज्यांना गुरू किंवा सद्गुरू किंवा आध्यात्मिक गुरू देखील म्हणतात. गुरू म्हणजे निर्माणकर्त्याला निर्माणकर्त्याकडे घेऊन जाणारा. गुरू म्हणजे मानवी रूपात ईश्वराचे अवतरण, साधकांना त्यांच्या दिव्य साराकडे, मोक्ष किंवा ज्ञान किंवा चैतन्य, जाण्यासाठी योग्य परिस्थिती निर्माण करणे. जे काही घडते ते केवळ दैविक इच्छेची अभिव्यक्ती आहे. दैविक ऊर्जेचे अवतरण, गुरुतत्व आणि मानवी आकांक्षेची उन्नती, साधकाचा आध्यात्मिक मार्ग हे परस्परपूरक आहे. गुरू म्हणजे ज्याच्या उपस्थितीत, ज्याच्या स्पर्शाने, शक्तिपात किंवा विचाराने, संकल्पनेने व्यक्तीला आंतरिक आनंद आणि आनंद मिळतो. गुरूच साधकाच्या मार्गातील शंका, अडचणी आणि पाश दूर करू शकतात. गुरू म्हणजे स्वतः ईश्वर. गुरू हे सांसारिक जगातील साधकांना आणि संघर्ष करणाऱ्या आत्म्यांना प्रेरणा देतात. गुरू मार्गदर्शन करतात आणि गुरू प्रभुत्व करतात. श्री दत्तात्रेय हे त्या गुरु तत्वाचे सर्वोच्च रूप आहे. श्री दत्त गुरु तत्वाचे कार्य करत असल्याने विश्वातील शेवटचा व्यक्त व्यक्ती अंतिम मुक्ती प्राप्त करेपर्यंत त्याचे कार्य चालू राहील. भारतीय पौराणिक कथांमध्ये अत्री आणि अनुसया यांना श्री दत्त गुरूंचे पालक म्हटले जाते. संस्कृतमध्ये अत्रीचा अर्थ तीन नाही असाही होतो, जो तिघांच्या पलीकडे आहे. जो तीन नाही त्यातून उरला त्याला अत्रेय म्हणतात. शुद्ध चेतनेला अत्री म्हणतात. शुद्ध चेतना चेतनेच्या तीन पैलूंमध्ये तपशीलवार वर्णन करते: इच्छा, ज्ञान आणि इच्छा, क्रिया, शक्ती. हे तिघेही एकत्र येऊन त्यांच्या तीन गुणांसह सृष्टी निर्माण करतात.
त्रिगुण सत्व शुद्धता आणि ज्ञान, रज क्रियाकलाप आणि उत्कटता, तम अज्ञान आणि जडत्व. त्यांचे संबंधित रंग आहेत सोनेरी, पिवळा, लाल आणि काळा. या तीन गुण आणि रंगांद्वारे संबंधित ध्वनी आणि संख्यांसह निर्मिती केली जाते. परिणामी निर्मिती त्याच्या अस्तित्वाच्या सर्व स्तरांसह घडते. शुद्ध चेतना त्रिगुणांनी तयार केलेल्या अस्तित्वाच्या सर्व स्तरांमध्ये व्यापते. ज्याप्रमाणे सोने दागिन्यांचा सार आहे, त्याचप्रमाणे चेतना ही शुद्ध अस्तित्वाचे सार आहे. स्थिर सृष्टी आणि स्थिर अस्तित्व हे त्रिगुणांच्या संश्लेषणाचे परिणाम आहेत, जिथे तिघेही एकमेकांकडे समान दिशेने निर्देशित असतात आणि कोणतेही एकमेकांवर वर्चस्व गाजवत नाही. त्रिगुणांच्या या संश्लेषणाला तीन गुणांशी संबंधित समतोल स्थिती असेही म्हणतात. या अवस्थेचे भौमितिकदृष्ट्या समभुज त्रिकोण असे वर्णन केले आहे. जेव्हा तिन्ही गुण अशा प्रकारे समान दिशेने निर्देशित आणि निर्देशित असतात, तेव्हा ते परिणामी समभुज त्रिकोण तयार होतात आणि या अवस्थेला द्वेषरहित अवस्था म्हणतात. संस्कृतमध्ये अनुसयाचा अर्थ आहे अनुसया नाही. असूया म्हणजे दोष किंवा मत्सर. श्री दत्त गुरूंचा जन्म माता अनुसया आणि पिता अत्री यांच्या पोटी झाला, असे म्हटले जाते. अत्री पिता शुद्ध चेतना असल्याचे म्हटले जाते आणि माता अनुसया द्वेषरहित मत्सर स्थिती आहे. अनुसयाची अवस्था समभुज त्रिकोण म्हणून दर्शविली आहे आणि अत्रीची अवस्था परिघातील केंद्र म्हणून दर्शविली आहे. जय जय श्री दत्तगुरू.